We have lost the battle but not the war, म्हणजेच आम्ही लढाई हरलोय पण युद्ध नाही. हे शब्द होते पंजाब किंग्सचा कॅप्टन असणाऱ्या श्रेयस अय्यरचे. कारण त्याला माहित होतं की त्याची टीम फायनलमध्ये जाण्यासाठी ज्या टीम बरोबर खेळेल तिथे तो जीवाचं रान करणार पण बाजी मारणार आणि त्याने ते कालच्या मुंबई इंडियन्सच्या टीम बरोबर खेळत असताना दाखवून दिलंय. I P L दोन हजार पंचवीसच्या सीझनमध्ये पंजाब किंगनं मुंबई इंडियन्सचा पराभव करून अकरा वर्षांनी I P एलच्या अंतिम सामन्यात एंट्री मारली आणि कालच्या मॅचचा हिरो ठरला द पंजाब किंगचा कर्णधार श्रेयस अय्यर. आयपीएलच्या पहिल्या सीझनमध्ये श्रेयस बॉल बॉय होता हे बहुधा आतापर्यंत सगळे विसरून सुद्धा गेले असतील, पण त्याचा बॉल बॉय ते कॅप्टन हा प्रवास आपल्या सगळ्यांनाच थक्क करणारा आहे आणि तोच प्रवास आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर दुसरीकडे श्रेयस अय्यरवर bcci ची कारवाई सुद्धा झाली आहे. मुंबई विरोधात विजय मिळवताना पंजाबकडून एक चूक झाली, ज्यामुळे त्यांच्यावर आता ही कारवाई करण्यात आली आहे. ती चूक कोणती ते सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. rcb विरुद्ध पंजाब सामन्यात पंजाबचा दारुण पराभव झाला. rcb विरुद्ध हरल्यानंतर shreyas iyyer सुद्धा हताश झाला होता, पण त्याच मॅच नंतर त्यानं जे विधान केलं ते अजूनही सगळ्यांना चांगलंच लक्षात आहे आणि यापुढे सुद्धा लक्षात राहील. आम्ही लढाई हरलोय पण युद्ध नाही हे ते वाक्य होतं. पण श्रेयस अय्यरसाठी ते काही फक्त एक विधान नव्हतं, तर मुंबईच्या संघाविरोधातील युद्धाची त्याने एक घोषणाच केली होती. कारण कालच्या मॅच नंतर त्यानं ते सिद्ध करून दाखवलंय. श्रेयस अय्यरनं त्याच्याच बळावर मुंबईला हरवून पंजाबच्या टीमला I P एलच्या फायनलमध्ये पोहोचवलंय. या सामन्यात पंजाब किंग्सचा कर्णधार shreyas iyyer याने फक्त एक्केचाळीस बॉलमध्ये सत्याऐंशी रन करत त्यानं पंजाबच्या ऐतिहासिक विजयात मोठं योगदान दिलंय. बरं, त्याने फक्त टीमला फायनलमध्ये पोहोचवलेलं नाहीये, तर त्याने अनेक विक्रम सुद्धा केले आहेत. मुंबई विरुद्ध नाबाद सत्याऐंशी धावा करून श्रेयस अय्यरनं तो सरस आहे की नाही हे तर सिद्ध केलंय, पण त्याला आता I P एलचा सरपंच का म्हटलं जातं तर श्रेयस अय्यरच्या आतापर्यंतच्या कामगिरीहून सगळ्यांनाच नक्कीच कळलं असेल. पहिली गोष्ट म्हणजे तो पंजाबला अंतिम फेरीत नेणारा पहिला कर्णधार बनलाय आणि दुसरी मोठी गोष्ट म्हणजे तो असा खेळाडू आहे ज्यानं कर्णधार म्हणून तीन वेगवेगळ्या संघांना अंतिम फेरीत पोहोचवलंय. तसेच या विजयामुळे पंजाबनं I P L मध्ये दोनशे पेक्षा अधिक धावांचं लक्ष्य सर्वाधिक वेळा यशस्वीपणे पूर्ण करण्याचा विक्रम आपल्या नावावर केलाय. या सीझनमध्ये एकूण नऊ वेळा दोनशे पेक्षा अधिक धावांचं लक्ष्य यशस्वीपणे पूर्ण करण्यात आलं आहे, जे I P एलच्या इतिहासातील सर्वाधिक लक्ष्य आहे. यंदा पंजाब किंग्सनं श्रेयससाठी सव्वीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मोजलेत आणि I P एलच्या इतिहासातील दुसरा सर्वात महागडा खेळाडू तो ठरलाय. पण इथपर्यंत श्रेयस काही सहज पोहोचलेला नाहीये. एखाद्या सिनेमा शोभेल असा श्रेयसचा हा इथपर्यंतचा प्रवास आहे.
श्रेयस आयपीएलच्या पहिल्या सीझनमध्ये चक्क बॉल बॉय होता आणि त्यानं हे स्वतः स्टार स्पोर्ट्सला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं. तेव्हा तो म्हणाला होता की मी आयपीएलच्या पहिल्या सीझनमध्ये दोन हजार आठ साली मुंबई विरुद्ध बंगळुरूच्या सामन्यात बॉल बॉय होतो. तेव्हा मी पहिल्यांदा आयपीएल मध्ये रॉस टेलर याची भेट घेतली होती. मी तेव्हा खूप लाजाळू होतो. तेव्हा काही मागायची जरी वेळ आली तेव्हा सुद्धा मी अडखळायचो, असंही श्रेयसनं स्टार स्पोर्ट्सला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे. श्रेयसच्या आयपीएलच्या पदार्पणाबद्दल बोलायचं झालं तर श्रेयसनं दोन हजार पंधरा साली दिल्ली कॅपिटल्स कडून आयपीएल मध्ये पदार्पण केलं होतं. श्रेयसनं सात वर्ष दिल्लीचं प्रतिनिधित्व केलं. श्रेयसनं सात पैकी चार सीझन मध्ये चारशे पेक्षा अधिक धावा केल्या आहेत, तर त्यानं एकदा पाचशे धावा सुद्धा केल्या होत्या. त्यानंतर दोन हजार बावीस साली तो कोलकाता टीमसह जोडला गेला. दोन हजार बावीस मध्ये के के आर कडून खेळताना चौदा सामन्यांमध्ये चारशे एक धावा त्यानं केल्या आणि त्यानंतर श्रेयस सोळाव्या सीझन मध्ये म्हणजेच दोन हजार तेवीस मध्ये खेळलाच नाही, पण सतराव्या सीझन मध्ये त्यानं कमबॅक केलं. श्रेयसनं के के आर ला त्यानं त्याच सीझन मध्ये आयपीएल ट्रॉफी सुद्धा जिंकून दिली. श्रेयस आतापर्यंत आयपीएलच्या नऊ सीझन मध्ये खेळलाय. श्रेयसनं या नऊ सीझन मध्ये एकशे सोळा सामन्यांपैकी एकशे पंधरा डावात तीन हजार एकशे सत्तावीस रन्स केलेत आणि या दरम्यान एकवीस अर्धशतक त्यानं केली आहेत. श्रेयस आता अठराव्या सीझन मध्ये पंजाब किंग्सचं नेतृत्व करतोय. दुसरीकडे यंदाच्या सीझनमध्ये श्रेयस अय्यरला स्लो ओव्हर रेटमुळे चोवीस लाखांचा दंड सुद्धा करण्यात आलाय. त्याच्या संघाकडून दुसऱ्यांदा नियमांचं उल्लंघन झालंय आणि या संदर्भात bcci स्वतः कोट दिलाय. ते काय म्हणाले ते पाहूया. पंजाब किंग्सचा कर्णधार श्रेयस अय्यरला दंड करण्यात आला आहे. मुंबई इंडियन्स विरोधात दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात पंजाबकडून स्लो ओव्हर रेट ठेवला गेला आणि यामुळे अय्यरला चोवीस लाखांचा दंड करण्यात आला आहे. तसेच इम्पॅक्ट प्लेअरसह प्लेइंग इलेव्हनचा इतर खेळाडूंचा सहा लाख रुपये किंवा त्यांच्या सामन्याच्या शुल्कातून पंचवीस टक्के जी रक्कम कमी असेल ती कपात करण्यात येणार आहे. आता नजरा लागल्या आहेत त्या आयपीएलच्या फायनलवर. श्रेयसनं कॅप्टन म्हणून के के आर साठी केलेली कामगिरी पंजाबसाठीही करावी अशी आशा क्रिकेट चाहत्यांची होती आणि त्याने ती खरी करून दाखवली आहे, यात काहीच शंका नाही. पण आता श्रेयसनं एम आय विरुद्ध केलेली कामगिरी फायनलमध्ये दिसेल का आणि पंजाबच्या पदरात यंदा तरी ट्रॉफी पडेल का हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकणार, पंजाब किंग की rcb? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.